रेशन कार्ड वितरण या ठिकाणी केलेलं आहे. आणि महेशला मी मला वाटते गेले पंधरा वर्ष झालं ओळखतो. वेगवेगळे छोटे छोटे कार्यक्रम असतील आणि चळवळीत वाढलेला हा कार्यकर्ता कधीही प्रस्थापितांपुढे कधी त्यांनी झुकलेला नाही आणि वेळोवेळी कायम जनतेचे जे छोटे छोटे मोठे प्रश्न असतील त्या प्रश्न उचलून धरून प्रशासना प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची सोडवणूक कशी होईल या दृष्टिकोनातून नेहमी महेशचं काम राहिलेलं आहे. त्याबद्दल खरोखर महेशचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी अकलूजसाठी अकलूज म्हणा किंवा एक पक्षासाठी असा एक चांगला कार्यकर्ता मिळाला याचा या भारतीय जनता पार्टीला सुद्धा एक अभिमान आहे, एक चांगली गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असेच महेशकडून सत्कर्म म्हणू किंवा जनतेचे प्रश्न कशी मार्गी लागतील या दृष्टिकोनातून महेश शंभर टक्के काम करणार आहे. कारण त्याच्या कामाची, महेशच्या कामाची उमेद तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मलाही माहिती आहे. कारण आता हा कार्यक्रम संपला की दोन दिवसांनी परत तो माझ्याकडे येणार आहे आणि परत मला सांगणार आहे की आता आपण हा कार्यक्रम हाती घेतोय, या कार्यक्रमासाठी आपल्याला पळावं लागते, प्रशासनाची मदत लागते. त्यामुळं कुठलीही अडचण असू द्या, महेशचा सगळ्यांकडे आपल्याकडे नंबर आहे, महेशचा नंबर घ्या, निम्म्या रात्री फोन करा. तुमचं रेशन कार्डचा विषय असेल किंवा कुठल्या दाखल्याचा विषय असेल, भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणून आणि एक चळवळीतला चांगला कार्यकर्ता म्हणून महेश हा चोवीस तास आपल्यासाठी उपलब्ध आहे, अशी ग्वाही मी महेशच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीने च्या वतीनं आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन आणि ह्या दाखल्यांच्या मार्फत पुढचे आपले सगळे प्रश्न सुटतील अशी आशा बाळगतो आणि पुढच्या काळामध्ये महेशला आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे अकलूजचे जे पदाधिकारी आहेत त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.